आणि तालुका जत येथे अटल भूजल योजनेअंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत यशदा पुणे संस्थेच्या वतीने पाणी बचतीच्या उपयोजनेबद्दल मार्गदर्शनाचे प्रशिक्षण संपन्न. उमराणी तालुका जत येथे केंद्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या अटल भूजल योजनेअंतर्गत शाश्वत विकासाकरता राज्य, जिल्हा, ग्राम पातळीवर सक्षम संस्थात्मक व्यवस्थापन करण्यासाठी पावसाचा अनियमितपणा आणि रानात वाहून जाणारे पाण्याचे व्यवस्थापन करून भूजलाचा वापर कमीत कमी करून सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करण्यासाठी आणि काळाची गरज आहे. सिंचन व्यवस्थापन पद्धती बदल करणे आवश्यक आहे. या संदर्भात संस्थेच्या वतीने मार्गदर्शक म्हणून मधुकर देशमुख व अण्णाप्पा टेंगले यांनी उपस्थित राहून उपस्थित शेतकरी आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी उमराळीचे सरपंच विजय नामद, ग्रामसेवक सुरेश वाघमारे, ग्रामपंचायतीचे सदस्य, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. KS news मराठीचे कार्यकारी संपादक महावीर मड्डीमणी, उमराणी.